आता मित्रांनो बघू शकता, असा आहे आपला गहू. हे बघा, ओंब्या काढलाय त्यांनी. म्हणजे तिथं पाणी कम आहे तिथंच ओंब्या काढतात ते, तिथं पाणी जास्त असतं तिथं नाही काढत, कारण इकडं मेराला म्हणजे लगेच पाणी वाहून चाललं जातं ना, त्या कारणामुळे इकडं ओंब्या काढून घेतल्या. हे बघा, आणि त्या साईडला कुठं काढल्या अजून पण. मस्त आहे बरं का आपला गहू यावर्षी पण. तुमच्याकडं कसा आहे गहू सांगा मला कमेंटमध्ये. मोटर चालू करायला तो सकाळी सकाळी केली चालू. हे बघा, हे भरलेलं आहे आपला गहू, मस्त आहे ना. डॉलर दाखवतो तुम्हाला, डॉलरला केले पाणी चालू आता. चाललं तर डॉलर दाखवतो. इतका म्हणजे अडीच, हा 2.5-3 एकर येईल आपला गहू. हा 1.5 एकर आहे, इथं लावलेला अर्धा एकर आणि तिकडे 1 एकर. बाकी मग काय काही कपाशी आहे अजून हिरवीच बरं का. हे लावलं तुषारवरती पाणी, म्हणजे एकदा देऊन टाकू आता डॉलरला, कारण का आता याच्यानंतर नाही देता येणार पाणी त्याला. हे बघा, असं आहे आपलं डॉलर. याला देऊन टाकलंय पाणी आता. आता त्या साईडला चालू केले पाणी ते बघा. तुषार लावले मी आत्ताच, म्हणजे इकडून चालतोय भिजत भिजत तिकडं. एकदा देऊन टाकलं मग याच्यानंतर नाही द्यावं लागणार पाणी. हे बघा, हे तुषार झालं चालू. कोळपून वगैरे घेतलं त्याला. याच्यानंतर पाणी पण नाही राहणार इतकं, म्हणून देऊन टाकतोय. तेव्हा तुषार चालू झाले. आणि त्याच्या पलीकडे परत गहू आहे. ती मग काय आपली तुर्यामध्ये ते हे चालू झाले तुषार. त्याला म्हणजे शक्यतो तुषारनंच पाणी द्यायला लागतं, कारण काय होतं माहिती आहे का, जास्त पाणी असल्यावर उबळतं म्हणे ते, म्हणून 2 वर्षापासून लावतो मी. पहिले नव्हतो लावत इकडं, म्हणजे कोण लावत नाही जास्त डॉलर, म्हणजे पळशी साईड जास्त लावता, इकडं नाही लावत. हे बघा, झाले तुषार चालू. 2-2.5 एकर लावले. चला तर बाय मग, आता द्यायले चालू करून, म्हणजे परत 3-4 घंट्यानंतर बदलावं लागत आणि ओलं झालं एकदा का. हे बघा, बाय मग मित्रांनो.